नोकरीला लावतो अशी फूस लावून एका 23 वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी खटाव तालुक्यातील वडूज पोलिसांनी तिघांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने तिघांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. मार्तंड भानुदास मोहिते, वय 52, राहणार खेराडे वांगी, तालुका कडेगाव. वैभव पाटील, वय 38, राहणार करगणीगळ, तालुका आटपाडी व दीपाली अरविंद साठे, वय 41, राहणार विटा अशी संशयितांची नावे आहेत. न्यायालयाने संशयितांना 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत शासन व प्रशासन ॲक्शन मोडवर असून त्यांच्याबाबत कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही. महिला व मुलींच्या सुरक्षिततेत बाधा निर्माण करणाऱ्या वर कठोर कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजनेबाबत महिला सुरक्षा प्रकल्पाबाबत आढावा बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. महिलांच्या सुरक्षिततेबाबत कसलाही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, अशी तंबी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी अधिकाऱ्यांना दिली. सातारा शहरात पोवईनाका येथे शिवतीर्थ परिसरात तब्बल 78 कोटीहून अधिक रक्कम खर्च करून प्रशासनाच्या वतीने 5 वर्षापूर्वी ग्रेड सेपरेटरची उभारणी केली. मात्र या ग्रेड सेपरेटरला रस्त्याच्या बाजूला भगदाड पडल्याने ग्रेड सेपरेटरचा पूल धोकादायक बनला आहे. प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी लाल कापड लावून नागरिकांना आणि वाहनधारकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. कोरेगाव नगरपंचायत कर्मचाऱ्यांना 11 महिन्यापासून मानधन मिळालेले नाही. यामुळे नगरपंचायत कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे, असा आरोप कोरेगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी युवक अध्यक्ष शरदचंद्र पवार गट नगरसेवक प्रीतम बर्गे यांनी केला आहे. सातारा जिल्ह्यात उत्सव काळात समाजात शांतता राहावी यासाठी बोरगाव पोलीस व दंगा काबू पथक योजना यांच्या उपस्थितीत नागठाणे येथे जातीय दंगा काबू पथकाचे प्रात्यक्षिक झाली. यानंतर बोरगाव पोलिसांच्या वतीने नागठाणे गावात संचलनही करण्यात आले.
सातारा शहरातील सैनिक स्कूलच्या गेटसमोर विसावा नाका येथे रस्त्यावर राडारोडा, वाहनांची होत आहे घसरगुंडी, जीवितास होत आहे धोका. कराडमध्ये रोड रोमियोंची पोलिसांनी काढली वरात, वरात पोचवली पोलीस ठाण्याच्या दारात. सातारा जिल्ह्याचे माजी खासदार स्वर्गीय प्रतापराव भोसले यांचे नातू यशराज भोसले यांची खासदार शरद पवार यांच्यासोबत भेट. वाई मतदारसंघात विविध चर्चांना उधाण. सातारा जिल्ह्यात महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत शासन व प्रशासन ॲक्शन मोडवर असून त्यांच्याबाबत कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही. महिला व मुलींच्या सुरक्षिततेत बाधा निर्माण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजनेबाबत महिला सुरक्षा प्रकल्पाबाबत आढावा बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. महिलांच्या सुरक्षिततेबाबत कसलाही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, अशी तंबी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी अधिकाऱ्यांना दिली. माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वाहनाने दुचाकीला उडवल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन तरुण युवकांचा जागीच मृत्यू झाला. अनिकेत नितीन मगर वय 26 व रणजित राजेंद्र मगर वय 32 राहणार शेरेवाडी, तालुका माण अशी मृत तरुणांची नावे आहेत. शनिवारी सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. देशभरासह संपूर्ण राज्यात महिला व मुली, युवती यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असताना सातारा जिल्हा शासकीय रुग्णालय सिव्हिल येथे महिला डॉक्टरला धक्काबुक्की, दमदाटी झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद झाली आहे. सिव्हिलमधील या प्रकाराने गोंधळाचे वातावरण झाल्याने रुग्ण बिथरून गेले. नदीम जाकीर सय्यद राहणार मल्हारपेठ, सातारा याच्याविरुद्ध डॉक्टर संजना राजेंद्र परदेशी वय 24 राहणार सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सातारा जिल्ह्यात महिला आणि मुलींची सातत्याने छेडछाड करताना सलग तिसऱ्यांदा सापडल्यास पोलिसांनी संबंधिताची शहरातून धिंड काढावी, अशी सक्त सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. जिल्ह्यात महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत कडक उपाययोजना केल्या जात आहेत. सर्व बस, रिक्षा, वडाप यामध्ये QR code लावण्यात येणार असून या प्रवासादरम्यान कोणी छेडछाड केल्यास QR code scan केल्यास तातडीने पोलिसांना अलर्ट जाईल आणि संबंधितावर कारवाई केली जाईल, अशी माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. सातारा पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस नाईक तुकाराम बाबुराव वाघमळे, वय 55, राहणार कणेर, तालुका सातारा यांचा ऑन ड्युटी हृदयविकाराने मृत्यू झाला. तुकाराम वाघमळे हे सध्या पोलीस मुख्यालयात कार्यरत होते. सातारा न्यायालयात ते रात्रपाळीला होते. नेमबाजी स्पर्धेत यशाला गवसणी घालणारा खटावचा सुपुत्र, लीलावतीबाई पोद्दार हायस्कूलचा विद्यार्थी श्लोक सतीश हजारे याने रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. त्यामुळे त्याने SGFI shooting स्पर्धेसाठी आपले स्थान कायम केले आहे. महाबळेश्वर व परिसरात कोसळणारा पाऊस द्विशतकाच्या उंबरठ्यावर असून ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून दडी मारलेल्या पावसाने गेल्या काही दिवसात पुनरागमन केले आहे. मात्र ऊन पावसाच्या खेळामुळे धीम्या गतीने द्विशतक होत आहे. दिनांक 23 ऑगस्टपर्यंत 5046 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून शुक्रवारी दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. शाळा, महाविद्यालये, वसतिगृहे व आश्रमशाळेत विद्यार्थ्यांनी वापरत असलेल्या स्वच्छतागृहाची साफसफाई महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांकडूनच करावी. तसेच शैक्षणिक संस्थांनी कामावर ठेवलेल्या खाजगी व्यक्तींची पोलिसांकडून 8 दिवसात चारित्र्य पडताळणी करून घेण्याचे आदेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव न करता जिल्ह्यातील 3.5 लाख विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टचचे धडे देण्याबाबतचे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. लोणंद, तालुका खंडाळा येथील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेचे विद्यार्थी घेऊन जाणारी स्कूल व्हॅन पाडेगावजवळील गिरमे वस्ती परिसरात उलटली. सुदैवाने कोणतीही दुर्घटना घडली नाही, परंतु काही विद्यार्थी या अपघातात जखमी झाल्याचे सांगण्यात आले. गणेशोत्सव व विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर कोरेगाव पोलिसांनी शहरात रूट मार्च काढला. दरम्यान जमाव पांगवण्यासाठी व नियंत्रणात आणण्यासाठी लाठी प्रशिक्षण, जातीय दंगा काबू, रंगीत तालमी प्रात्यक्षिक भंडारी मैदानावर घेण्यात आले.